Nylon मांजा ठरतोय घातक. दुचाकीवरून जाताना मांजात अडकून अनेक जण झाले गंभीर जखमी. लोकांमध्ये नायलॉन मांजाची पसरली भीती. मांजापासून बचाव करण्यासाठी दुचाकीला लावून घेत आहेत तारेची रिंग. सध्या नायलॉन घातक ठरत असून दुचाकीवरून जाताना मांजात अडकून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये नायलॉन मांजाची मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली असल्याने या जीवघेण्या मांजापासून बचाव करण्यासाठी येवला, मनमाडसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिक दुचाकीला तारेची रिंग लावून घेत आहेत. पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवल्यात मकर संक्रांतीनिमित्त तीन दिवस पतंग उत्सव साजरा करण्याची जुनी परंपरा आहे. सलग दोन तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात आबालवृद्ध पतंग उडवताना दिसतात. मात्र आता पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केला जात आहे. हा मांजा इतका घातक आहे की त्यात अडकून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. काही पक्ष्यांना तर मृत्यू देखील झाला आहे. सर्वात जास्त दुचाकीवरून जाणारे जखमी झाले आहेत. त्यामुळे मांजापासून बचाव करण्यासाठी आता दुचाकीला समोरच्या भागात तारेची रिंग बसवली जात आहे. त्यामुळे येवला तालुका वासियांना ज्येष्ठ, आबाल वृद्ध, तरुण तरुणी, बंधू भगिनी स्वतःची नायलॉन मांजापासून व दुसऱ्याची काळजी घेणे असा संदेश महाराष्ट्र लोकन्यूजकडून सर्वांना देण्यात आहे येत आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण पाटील, येवला तालुका.